आज सकाळी निवडणूक आयोग घडी फोडण्याचं काम संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून चालू आहे एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचा असा आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचं आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि एनडीए मध्ये हे लोक होते त्यांना अठरा अठरा खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा त्यांना वर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा ना निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या निवित त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागे दिसतात म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे अठरा अठरा खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळ्यात चांगलं होतं सगळंच एकदम रंगतदार होतो आणि आता तुम्हाला एकवीस लढून पण जेव्हा तुमचा नऊवर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचा वाटतो मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे नऊ जागी तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि वर आक्षेप का घेत नाही तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चाललाय तिथे काहीच प्रॉब्लेम नाही ही जी काही मानसिकता आहे घाणेली मानसिकता आहे आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं ही जी काही घाणेली मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये धारा मिळता कामा नये हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे बोला संजय राऊत नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहेत की शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जात आहे शिक्षकांना विकत घेऊ नका ना तर नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यार्थी मतलब वर्गातल्या सर्वात चिटर विद्यार्थी शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल तर विचारातल्या शिक्षकांना नाशिकच्या शिक्षकांना काय वाटत असेल ज्यांनी आतापर्यंत कुठलीही परीक्षा प्रामाणिक पद्धतीने दिली नाही जो आपल्या मालक समान प्रिन्सिपल बरोबर प्रामाणिक राहिला नाही तो संजय राजाराम राऊत अगर नाशिकच्या शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल आणि ज्ञान वाटत असेल वाटत असेल तर त्या नाशिकच्या शिक्षकांच्या समोर मी हात जोडले पाहिजे संजय राऊत असंही म्हणतात की मुख्यमंत्री येऊन गेले ते कशासाठी येतात जातात हे माहिती आहे मग फिरतो तो पण कशाला येत जातो हे पण तुला माहिती असलं पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नाशिक काय राज्यामध्ये फिरण्याचा अधिकार आहे आणि ते लोकांमध्ये लोकप्रिय असल्यामुळे ते लोकांमध्ये राहतात आणि तुला त्याच्यामध्ये जास्त अंकांनी माहिती असेल तर तू जरा महिल्यासमोर दे आणि पण आमच्यात भर टाक यावरून बोलताना पुढे संजय राऊत असंही म्हणाले की सुषमा अंधारे यांनी त्याबाबत व्हिडिओ दिला आहे हेलिकॉप्टर मध्ये वीस कोटी उतरवले हे सगळ्यांनी पाहिले असं आहे की त्याच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांनी परत एकदा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या बॅगात तपासल्या तेव्हा तू काहीच सापडलं नाही असे खोटे नाटे आरोप करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी या संजय राजाराम राऊतनी करू नये नाही तर कधीतरी तुझ्या रूम मधल्या बॅगा आम्हाला ही लागतील उमेदवार वरून संजय राऊत म्हणतात की ही पद्धत बंद व्हायला पाहिजे लोकांना भ्रमित केलं जातं आणि मत घेतली जातं ठीक आहे ना पण तुझ्या निवडणुका कधीतरी तू जनतेमध्ये तू निवडून येण्याची हिंमत ज्या दिवशी करशील तेव्हा तुला ह्या निवडणुकीचे विविध पेत्रे जे वापरले जातात तेही तुला कळतील तू तु बॅकडोअर म्हणून जाणारा ना माणूस असल्यामुळे तुला निवडणुकीचं राजकारण आणि निवडणुकीची तंत्र हे कधीच करणार नाही स्ट्राईक रेट वरून संजय राऊत असं म्हणतायत की सीएमचा स्ट्राईक रेट जो आहे त्यांचा बेमआनीचा स्ट्राईक रेट चांगला आहे पैशाने स्ट्राईक रेट घेतला मुंबईची जागा लुटली थैले आणि खोकेचा स्ट्राईक रेट आहे आणि संजय राजाराम राऊतचा महिलांना शिव्या देण्याचा स्ट्राईक रेट अतिशय चांगला आहे महिलांना धमक्या देऊन त्यांच्या घरावर दारूचा बॉटल मारण्याचा स्ट्राईक रेट संजय राजार अतिशय चांगला आहे त्या स्ट्राईक रेट मध्ये महिलांच्या चा अत्याचारामध्ये महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट कोणच कमी करू शकत नाही एवढे मातब्बर लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत लोकसभेच्या निवडणुकीच्या बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात जास्त केंद्राने आम्हाला टार्गेट केलं त्याचा प्रकाव बसला टार्गेट केलं नाही वस्तुस्थिती मांडण्याचं काम केंद्राच्या आमच्या के नेतृत्वाने ने आणि विविध नेते मंडळींनी केलेलं ने आहे महाराष्ट्राची वाट आणि महाराष्ट्राला रसा तळायला घेऊन जाण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे म्हणून जेणे महाराष्ट्राची वाट लावली जेणे महाराष्ट्राला पिछे हाडे तर त्याला त्याच्याबद्दलच बोलणार ना के जो बायड जो बायडन बद्दल बोलणार काय ठाकरेंच्या कारवाईबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या तीन अधिकाऱ्यांवर केली जाईल सरकार कोसळायला काय ते वडापावचं दुकान नाही शिव वडापावचं दुकान नाही हे सरकार कोसळणार कोसळणार तर नाहीच पण त्या अगोदर निवडणूक आयोगाच्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर किती लवकर कारवाई होते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल तर जातीपातीच्या राजकारणाचा जा फटका एकट्या भाजपला कसा बसेल जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघतोय तर दुसरा दुसरीकडे बघतोय असं विधान पंकजा मुंडे आहे त्याबद्दल मी त्यांचं विधान ऐकलं नसल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकतो ज्याप्रमाणे प्रमाणे ज्यांचं सर्टिफिकेट दिलं जात असतील तर ते योग्य आहे ज्यांचं नसतील तर त्यांना दिले जाऊ नयेत अशी भूमिकाही पंकजा मुंडेंनी घेतली मी हे बघितलं नसल्यामुळे पत्रकार परिषद बघितल्या नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचल केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकरण अहवाल मांडवण्याची माहिती आहे कारण का या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या काळात पत्रकार परिषदे घेतली आणि चुकीची माहिती दिली आणि भ्रम पसरवला तर माझ्या हिशोबाने त्यांची सगळ्या भाषणाची आणि पत्रकार परिषदेची माहिती घेऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि हे चांगलं उदाहरण लोकांच्या समोर उभं केलं पाहिजे की असं कोणीही येऊन चुकीची माहिती देऊन अगर मतदारांमध्ये भ्रम पसरवत असते तर त्याच्यावर योग्य ती आणि कडक कारवाई झालीच पाहिजे झरांगे पाटील साहेब असं म्हणतात की पहिल्या टप्प्यात बावीस आणि दुसऱ्या टप्प्यात त्रेचाळीस ठिकाणी आपण उमेदवारांची के चाचपणी केली आहे तिसऱ्या टप्प्यात चाचपणी करणार आहोत परंतु आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा लढवल्या नाही तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडून चांगलं आता ते ही मनात घेतलं तर अगर त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे तर कडवट मराठा म्हणून त्यांनी मागे बघू नये मराठ्यातला शब्द हा बंदूकिथ गोळीसारखा असतो अगर त्यांनी एवढं चांगले सर्वे केलेलं आहे तर त्यांनी मैदानात यावं नांदेडच्या भाजपच्या चिंतन बैठकीस अशोक चव्हाणांची गैरहजेरी रावसाहेब दानवे यांच्या उपस्थित झाली बैठक मात्र चव्हाणांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उदाहरण आले ने, ने ते नेमकं चव्हाण गेले कुठे प्रश्न भाजपच्या दोन नेत्यांनी पक्षाला सूटचिठ्ठी दिली आहे माझी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील विधानसभा निवडणुकीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता तर भाजप नेते माजी आमदार रमेश कुते यांचाही भाजपला राम राम ठीक आहे दोन गेले असतील पण चार येण्याच्या तयारीमध्ये आहेत येणाऱ्या दिवसामध्ये बघा किती कोण येतात पाटील असं म्हणतात मुस्लिम मुस्लिमांना देखील आरक्षण द्या मुस्लिम, मुस्लिम धर्माला धर्माच्या नावाने आपल्या संविधानामध्ये कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही म्हणून अशा पद्धतीच्या मागण्या हा संविधानामध्ये मांडणारा नाही उलट मुस्लिम धर्मामध्ये असणाऱ्या जे विविध जाती आहेत उदाहरण पसमंदा जात जी गरीब जात आहे त्या जातीच्या नावाने आरक्षण मागा ना त्याच्यामध्ये मागासलेली जी जात आहे त्याच्यामध्ये आरक्षण मागा धर्माच्या नावाने कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही हे कदाचित माहीत नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे विधान करतायत सर नीट पेपर कुठे धागेदोरे आता थेट लातूर पर्यंत पोहोचले आहेत बिहार कनेक्शन पाठोपाठ आता महाराष्ट्र कनेक्शन समोर आले दोन शिक्षक ताब्यात घेण्यात आले नांदेडच्या एटीएस पथकाने लातूर मध्ये दोन ठिकाणी छापे टाकून जिल्हा परिषदेच्या दोन शिक्षणात नीटचे मला वाटते धागेदोरे कलानगर मध्ये पण पोचू शकतात कारण का तेजवी यादव ते जवळचे मित्र आदित्य ठाकरे आहेत आणि तेजस्वी यादवचा पीए हा नीटच्या ह्या पूर्ण घोटाळ्यामध्ये अटक झालेला मी ऐकलेला आहे तर म्हणून त्या बिहार आणि मातोश्रीचं कनेक्शन हे नीटमध्ये म्हणजे कुठेतरी बाहेर येऊ शकतं असं आम्ही ऐकतोय येणाऱ्या दिवसामध्ये बघू काय होत भास्कर जाधव असं म्हणताय रामदास कदमांनी भाजप दाखवला डबलबारी चालू आहे ठाकरे सेनेचे उपनेते गरीचंद्रपूर यांनी काल आपली भेट घेतली शुभेच्छा देखील काय त्यांनी राणे साहेबांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आलेले होते जरी आले होते ते आणि त्यांनी काही चर्चा केली ती सगळी चर्चा पत्रकारांसमोर करू शकत नाही पण ते त्याचे पडताळ येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील आणि फक्त एकच नाही रांग लागलेली आहे आता आम्हाला लोकांना निवडायचंय आहे किती लोकांना घ्यायचं तर नाही घ्यायचं जळगाव मध्ये काल मुख्यमंत्र्यांची सभा झाली याच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या अनुषंगाने आणि त्यावेळी पैसे वाटप केल्याचा आरोप जो अजून आरोप आहे ना आरोपावर चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होईल पण अशा पद्धतीला आम्हाला पैसे देऊन निवडणुका लढवण्याची काही गरज नाही आमचं सरकार शिक्षक असो पदवीधर असो यांना योग्य पद्धतीने न्याय देणारा आमचं महायुतीचं सरकार आहे म्हणून मला वाटत नाही अशा पद्धतीच्या काय आरोपांमध्ये सथ्य आहे आता ज्याने फर्निचर आणि घरातल्या फर्निचरसाठी पैसे मागणाऱ्या ह्या नेत्या त्यांनी दुसऱ्यांवर अगर पैसे वाटपाचा आरोप करत असतील नरेंद्र मोदी यांचा भाजप अल्पमतात आला व दोन कुबड्यांच्या मदतीने मोदी पंतप्रधान झाले मुंबई देशात किमान सात ते सत्तर ठिकाणी अनेक प्रकारचे तांत्रिक घोटाळे करून भाजपने विजय मिळवला तसे झाले नसते तर भाजप एकशे दहा ते एकशे वीस पर्यंतच थांबला असता व मोदी पंतप्रधान झाले नव्हते या सगळ्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे अशी टीका सामनातून काढायला पण तुमचा मालक उद्धव ठाकरे हा स्वतःच्या पायावर तरी उभा आहे का ज्या दिवशी काँग्रेसनी मारून लात घातली तेव्हा त्याला मालकाला उभं पण राहायला येणार नाही दुसऱ्यांना कोबड्यांचा आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाला अगर हिंमत असेल तो स्वतःच्या हिमतीवर महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार निवडणूक मतदारसंघ निवडणूक लढून दाखवावे दुसऱ्यांच्या कुबड्या बघण्यापेक्षा तुझ्या मालकाला किती टेकू लागतात उभं राहण्यासाठी हे त्यांनी बघावं मोदी सरकार सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी गेले असता राष्ट्रपती मुर्मू मु, मु यांनी दही साखरेची वाटी घेऊन पुढे आला त्यांना मोदी देशाखाचा घास भरवला हो हे चित्र लोकशाही संविधान मानणाऱ्यांना विचलित करणार आहे असं सामना म्हणतो ती एक परंपरा आहे या परंपरा आणि संस्कार ज्यांना कधी कळतच नाही त्यांना ह्या गोष्टीवर आक्षेप असणारच काहीतरी गोड बातमी आहे त्याच्यामुळे त्या काही परंपरा आणि संस्कार असतात आपल्यावर त्या गोष्टी सामना आणि संजय राजाराम राऊत अपेक्षा करणं हेच मुला चुकीचं आहे म्हणून त्याच्यामध्ये आश्चर्य तुम्हाला वाटू नका कारण निर्मला सीतारामन यांनी महत्वपूर्ण निर्णय घेतला तो म्हणजे रेल्वेच्या ज्या सर्व सेवा आहेत त्यांना त्याच्यावर जीएसटी पूर्ण उठवलेला आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने रेल्वे क्षेत्रामध्ये फार मोठे बदल होतील आणि लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल म्हणून जे जे शब्द मोदी साहेबांनी या तिसऱ्या टर्मसाठी गेलेले होते हे सगळे शब्द पूर्ण करण्याची प्रक्रिया आहे ते ह्या निमित्ताने सुरू झालेले असं दिसतंय थँक्यू धन्यवाद